बाळा, नाव सांग तुझं.
अ, माझं नाव श्रेयस सुभाष महाले. अ,
बरं, आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण एका शाळेमार्फत आला आहात. या ठिकाणी खूप सुंदर असं एक नाटक केलंय. नक्की कोणतं नाटक होतं आणि तुमच्या शाळेचं नाव काय, काय सांगशील?
अ, आमच्या शाळेचं नाव आहे आदर्श विद्यामंदिर तळेगाव दाभाडे.
बरं.
आणि अ, इथं कलापिनीमध्ये आज बालनाट्य स्पर्धा झाली, तर त्याच्यामध्ये आमचा सहभाग होता. त्याचं नाटकाचं नाव आमचं होतं कण कण में भारत बसता है.
बरं.
म्हणजे अ, आपल्या भारताच्या जे स्वातंत्र्य लढा होता, तर त्याच्यामध्ये आदिवासींचं पण सुद्धा खूप मोठं बलिदान आहे. तर ते संपूर्ण म्हणजे या लोकवासियांना कळावं त्याच्यासाठी अ, हे नाटक आम्ही आयोजित केलं होतं आणि त्यानुसार अ, याच्यामध्ये ते दृश्य वगैरे सगळे दाखवले होते.
बरं, तर हे जे नाटक केलंय त्याच्यामधून तुम्ही खूप छान संदेश दिला, तर तुझ्याबरोबर कोण कोण पात्र होते, काय सांगशील? हे कितवीचे विद्यार्थी आहे सगळे?
अ, मी हे तसं बघितलं तर सहावीपासून ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत मधात आणि अ, नववीचे पण आहेत काही काही.
बरं. बरं, तर हे जे नाटक केलं, अ, कोणी लेखन केलं आणि कोणी दिग्दर्शित केलंय, कोणीच बसवलंय, काय सांगशील?
अ, लेखन म्हणजे क्षिप्रसाधन भरड या सरांनी आमच्या केलं आहे आणि अ, दिग्दर्शन सौ प्रतीक्षा ढवळे मॅडम आणि डावखरे मॅडम अ, यांनी केलं आहे आमचं.
बरं.
तसंच अ, जे बॅकस्टेज डेकोरेशन वगैरे होतं ते सर्व श्री तनपुरे सरांनी बघितलं.
बरं, शाळेचे मुख्याध्यापक कोण आहेत?
आमच्या शाळेचे मुद्दे मुख्याध्यापक श्री खामकर सर आहेत.
बरं, तर हे जे नाटक तुम्ही केलंय खूप छान तर आहे, परंतु यातून समाजाला काय संदेश मिळाला, काय सांगू शकशील?
यातून समाजाला म्हणजे हे कळलं की बाबा जो आपला स्वातंत्र्य लढा होता तर त्याच्यात फक्त वेगवेगळे स्वातंत्र्य सेनानीच नाही, तर आपले जे खेड्यापाड्यातले जे आदिवासी बांधव आहेत त्यांचा देखील खूप सक्रिय सहभाग होता आणि अ, त्यांच्याशिवाय हा जो लढा आहे आपला स्वातंत्र्य लढा तो थोडक्यात अपूर्व मानला जातो असा.
नक्कीच, thank you.
हो.
अरे अगदी तसं नाही काही, या इथे बसा, मी तुम्हाला सांगते. अन्वय, तू म्हणतोस तसं नाही काही अगदी. जेव्हा भारतात इंग्रजांची सत्ता होती तेव्हा या निबिड अरण्यात राहणाऱ्या, जंगलालाच आपली आई मानणाऱ्या या आदिवासी समुदायात जन्म झाला एका वीराचा, ज्याने मोठा होताच आपल्या भाई बांधवांवर होणारा अत्याचार आणि जंगलाची होणारी तोड, जंगलावरील आपल्याच लोकांचा गमावला जाणारा अधिकार, त्याविरुद्ध आवाज उठवला. त्या काळी इंग्रजांचे अत्याचार पराकोटीला पोहोचले होते. जंगलात राहणाऱ्या या गरीब समाजातील लोकांवर ते फार मोठे जुलूम करत होते. जंगलात राहून त्या रानमेव्यावर गुजराण करणाऱ्या बिचाऱ्यांचा त्या रानमेव्यावरील हक्क सुद्धा इंग्रज सरकारने खालसा केला. सरपणासाठी नुसती लाकडं जरी गोळा केली तरी चाबकाचे फटके मारले जाऊ लागले.
आदिवासी बिचारा फक्त वेडबिगार झाला होता. इंग्रजांविरुद्ध जर कोणी आवाज उठवलाच तर त्याला जिवंत जाळलं जात होतं. बाकीच्यांचं धर्मांतर करून घेतलं जात होतं. जे धर्मांतर करायला तयार होणार नाहीत त्यांच्या घरावरून नांगर फिरवला जात होता.
I want to change your religion.
I mean our religion.
Otherwise.
या सगळ्या अत्याचाराविरुद्ध उठून उभा राहिला एक शूर योद्धा, बिरसा मुंडा. अमर धरती बाबा, अमर धरती बाबा. बिरसा मुंडा यांना लोक प्रेमाने धरती बाबा म्हणू लागले, कारण या धरत्रीचे, या जंगलाचे, या समाजाचे ते तारणहार होते. इंग्रजांच्या या दडपशाही विरुद्ध त्यांनी एल्गार पुकारला. त्यालाच नाव दिलं गेलं उलगुलान.
जय उलगुलान, जय उलगुलान, जय उलगुलान. मेरे सोराय रे, मेरे बहीण रे, आज हमरे माता हमरा धरती बड़ू दुखी से, कारण रे बाल की हार हमरा ऊपर अनंग अत्याचार होए थे. ई जंगल, ई जंगल हमरा पालगी रे, कि तू आज ये अंग्रेज सरकार हमारी जंगल जात जाता देना है. अरे अमर बाहर कैद कर जमी पलाए थे. ई सरकार चाल होए कि तू हम, अरे हम मर्द है, हम लड़ाकू है, हम योद्धा है, हमार हाथ रे धनुष बाण कटार गुली रे ये अत्याचारी अंग्रेजा दूर उड़ाए. हमार माता हमार देश मुक्त कराय समय आई से. अरे काजे हमरा प्राण गेला तैयो हमर पुत्र होयत कर्तव्य पूरा करला संतुष्टि हमर पाही. जय उलगुलान, जय उलगुलान, जय उलगुलान.
बिरसा मुंडा यांनी आपल्या बांधवांना धनुष्यबाण चालवायला शिकवला. मुळातच शिकारी तरबेज असलेली ही पोरं पटापट शस्त्र शिकत गेली. इंग्रजांच्या बंदुकांचा सामना धनुष्यबाणाने करताना, एका झाडावरून दुसऱ्या झाडावर माकडासारख्या उड्या मारत फिरताना त्यांना आपल्या जंगलातील रहिवासाचा फार मोठा फायदा झाला बरं का. आणि त्याचमुळे या मुठभर सैनिकांनी शेकडोंच्या संख्येने आलेल्या इंग्रजी सैनिकांचं फार कंबरडं मोडलं.
जय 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 उलगुलान. दुर्दैवानं बिरसा मुंडा पकडले गेले, पण त्यांचं हे उलगुलान मात्र सुरूच राहिलं. त्यांच्या शिष्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांचा हा क्रांतीचा झेंडा फडकतच ठेवला आणि शेवटी एक दिवस इंग्रजांना हा प्रांत सोडून जाण्यास विवश केलं. असे होते थोर क्रांतिकारक बिरसा मुंडा. जय धरती बाबा, जय धरती बाबा, जय धरती बाबा.
मॅडम, खरंच आपण यांना किती गरीब समजतो, पण हे मनाने किती श्रीमंत आहे. यांचा इतिहास किती अनमोल आहे हे आज कळलं.
हो मॅडम, खरंय. शब्द भाषा महत्वाच्या नसतात, महत्वाच्या असतात त्या म्हणजे भावना.
मग एकमेकांच्या मनातला अर्थ एकमेकांना आपोआप कळतो.
जय उलगुलान, जय.
शाबास मुलांनो. अरे आज संपूर्ण जग आपल्या देशाकडे विश्वगुरु म्हणून बघतंय, पण त्याच वेळी आपण आपल्याच भावंडांना समजून घ्यायला शिकायला हवं. जगास ज्ञानी करता करता अजून काही शिकतो आहे. जगास ज्ञानी करता करता अजून काही शिकतो आहे.
मना मनातील भारत माझा कणाकणात वसतो आहे.
पेड़ पौधों और झरनों में भी देश हमारा हसता है.
हम है इस मिट्टी का हर कण, कण कण में भारत बसता है.
कण कण में भारत बसता है, कण कण में.